रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पालघर लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिक्रिया. भारती कांबडी यांना उमेदवारी मिळाल्यामुळे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण. विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांच्यावर केलाय आरोप. राजेंद्र गावित यांच्यासाठी आम्ही घरोघरी जाऊन मतदारांकडे विनंती केली की राजेंद्र गावित यांना निवडून द्यावं आणि आज त्यांनी गद्दारी करून शिंदे गटात जाऊन आमच्या सर्वांच्या भावना दुखावल्यात. विकास कामाचा कुठलाही निर्णय होत नाही तर यायचं आणि खोटे आश्वासन देऊन जायचं, अशी संतप्त भावना पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त केली जाते. विभाग प्रमुख रवी राठोड म्हणालेत की आम्हाला बदल हवाय. पाण्याचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, सर्वसामान्यांच्या गरजा असतील त्या पूर्ण तत्वावर नेत नाही म्हणून उद्धव ठाकरे यांनी सर्वसामान्य आदिवासी महिलांना उमेदवारी दिली आहे. आम्ही सर्व भारती कांबडी यांच्या पाठीशी उभे राहून भरघोस मतांनी विजय प्राप्त करू, असा विश्वास रवी राठोड यांनी व्यक्त केला आहे.
अ, नमस्कार. आपल्याबरोबर अ, विरारचे अ, साईनाथ नगरचे विभाग प्रमुख रवी राठोड आहेत. आपण लोकसभा मतदार अ, संघामधून भारती कांबळे यांना उमेदवारी दिलेली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. अ, कार्यकर्त्यांकडनं आपण जाणून घेऊन ये घेऊन या की त्यांचे कि कसा प्रतिसाद आहे, किती लो अ, लोकांमध्ये उत्साह आहे अ, आणि पालघर जिल्ह्यामध्ये झालेला विकासाच्या संदर्भात तेच माहिती देतील, त्यांच्याकडनं विचारू. अ, भाऊ, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम तर मी आवाज न्यूज चॅनलचे खूप खूप आभार मानतो की आपण सर्व जनमनांचा मतदान अधिकार आहे आणि तो तुम्ही तुम्ही घेताय, त्याबद्दल तुमचे सर्वप्रथम आभार. अ, जी पालघर लोकसभा इलेक्शन आता लागलेली आहे, शिवसैनिक आणि हा देश निवडणुकीची खरी वाट पाहत होता. ज्या पाच वर्षात थोडा फोडा आणि राज्य करा, आमदार फोडले, पक्ष फोडले, नेते फोडले, E D C C D सर्व यंत्रणा वापरल्या आणि लोकांना दबाव तंत्र वापरून कुठेतरी आपला देश हा लोकशाही देश आहे, पण ह्या लोकांनी कुठेतरी हुकुमशाहीकडे नेलेला आहे. या हुकुमशाही विरुद्ध जनतेमध्ये तीव्र नाराजी आणि प्र प्रचंड राग आणि रोष आहे. हा रोष कधी एकदाचा बाहेर निघतो यासाठी आपण आतुरतेने इलेक्शनची वाट पाहत होतो आणि देवाच्या कृपेने म्हणा किंवा योगायोगाने इलेक्शन जाहीर झालेले आहे आणि भारतीताई कांबडी ह्या पालघर लोकसभेच्या अधिकृत उमेदवार आहेत. जेव्हापासनं उद्धव साहेबांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यापासनं ते जनमन जे राजकारणात नसणारी व्यक्ती हेही उद्धव साहेबांच्या पाठी खंबीरपणे उभे आहे. ते येत्या निवडणुकीत मत मतदानच्या वेळी मतपेटीतनं आपल्याला दिसण्यात येईल.
अरे, महाविकास आघाडीमधले घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा आम आदमी पार्टी असेल, काय तुमची चर्चा होते की आपला शिवसेनेचा उमेदवार आहे आणि काय तुम्ही त्यांना त्यांच्याकडनं प्रतिसाद मिळतो?
नक्कीच इंडिया अलायन्स म्हणजे इंडिया आघाडी ही इंडिया वाचवण्यासाठी म्हणजे भारत वाचवण्यासाठी झालेली आहे. सर्वांचं उद्दिष्ट एकच आहे, जे सरकार फोडतात, आमदार फोडून नेतात, पैसे म्हणजे कुठे खोके सरकार बनवतात. ह्या खोके सरकारमधनं आपण सर्वसामान्य सर्व पक्ष, आज आम आदमी पार्टी असो, राष्ट्रवादी, शरद पवार गट असो किंवा काँग्रेस, ह्या सर्वांचं एकच मत आहे, भाजप हटाव देश बचाव. जर भाजप तडीपार नाही झाला तर येणाऱ्या काळात देश हा देशोधडीला लागेल. आज दारिद्र्यात आपला देश एकशे अकरावा क्रमांक आहे एकशे पंचवीसपैकी. चोवीसला हे परत आले तर मला वाटतं एकशे पंचवीसवा रँकही आपण ओलांडून जाऊ. इतकी भेट बिकट अवस्था या ठिकाणी आहे. दोन हजार चौदा साली भारतावर कर्ज होतं फक्त आणि फक्त पन्नास लाख करोड, आज ते दोन दोनशे लाख कोटीवर गेलेलं आहे. म्हणजे आता प्रत्येक लोकांवर कर्जाचा डोंगर हा वाढलेला आहे. मग विकास झालाय कुठे? राहिला विषय पालघरचा. पालघरला आज तुम्ही पाहता की एवढी लोकसंख्या वाढलेली आहे, खास करून वसई विरारमध्ये. महानगरपालिका पूर्णपणे फेल आहे. महानगरपालिकेची जी यंत्रणा फेल आहेत, त्यात तर त्यात लोकलच्या ज्या सेवा वाढल्या पाहिजे केंद्रातनं, त्याही होत नाही आहेत. सर्वसामान्य जे नागरिक आहेत त्यांना नोकरीसाठी मुंबईला जावं लागतं. खूप सारे प्रश्न आहेत. सर्वप्रथम हे आम्ही सर्व मित्रपक्ष मिळून एकच आमचा उद्देश आहे की लोकशाही वाचवा, संविधान वाचवा आणि भाजपला आपण तडीपार या राज्यातनं, या महाराष्ट्रातनंच नव्हे तर पूर्ण देशातनं आपण कसा तडीपार करता येईल ह्याच्याकडे आमचं सर्वांचं लक्ष आहे.
अ, पूर्वीपासून महा बहुजन विकास आघाडीची सत्ता आहे अ, आणि आज त्यांच्यासमोर अ, एक काटेकी टक्कर म्हणून एक निवडणूक आहे. अ, कसं तुम्ही सामोरे जाणार अ, या काळात?
राहिला विषय बहुजन विकास आघाडीचा किंवा इतर घटक पक्षांचा, मग ते इतर सत्ताधारी असो, भाजप असो, ह्यांची अजून हिंमत झाली नाही उमेदवार जाहीर करण्याचा. म्हणजे कुठेतरी त्यांनी त्यांचा सर्वे केलेला आहे, त्या सर्वेत त्यांना त्यांची जी पर खरी परिस्थिती आहे जनतेने दाखवून दिलेली आहे. जनता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच पाठी आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जे करोना काळात केलेलं काम असेल आणि इतर जी त्यांची प्रतिमा या महाराष्ट्रात, ह्याच्यामुळेच आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा अधिकृत उमेदवार आपल्यापुढे दिसतो. बाकी पक्ष बहुजन विकास आघाडी असो किंवा भाजप असो किंवा शिंदे गट असो, ह्यांचा कुठेही आपल्याला इकडे उमेदवार दिसत नाही. ज्यांचे उमेदवार दिसत नाही त्यांच्यावर बोलणं मला वाटत नाही की योग्य असावं.
बरं, अ, विरोधीमध्येच ईडी लागतात, ईडी ईडीची नोटिसा येतात आणि सत्ताधाऱ्यांमध्येच ईडी का लागत नाही? तुम्हाला काय वाटतं की तिथे भ्रष्टाचार नसावेत का?
मला तसं वाटते की दोन हजार चौदाला देशाने भ्रष्टाचार हम भगाएंगे, अच्छे दिन लाएंगे, अच्छी सरकार बनाएंगे असे वायदे केलेले. पण आज तुम्ही बघाल तर जेवढे विरोधी विरोधीचे आमदार खासदार असतील त्यांच्यावर जी स्वयंसंस्था आहे, म्हणजे स्वतंत्र संस्था आहे, त्यात ई डी असेल, सी बी आय असेल, या सर्व यंत्रणा फक्त आणि फक्त विरोधकांच्या धावणीला लावायचं, बी जे पी सांगेल त्या पद्धतीने वागायचं आणि ते भ्रष्टाचार भा भाजपमध्ये आल्यावर ते भ्रष्टाचार गायब होतात, त्यांच्यावर कुठे चौकशी होत नाही, विरोधात असेल तर मात्र चौकशी होते. हे शंभर टक्के ठरवून थोडा फोडा आणि राज्य करा ही नीती भाजप या ठिकाणी निभवते आणि हे कुठेतरी महाराष्ट्राची जनता आता शु शाणी झालेली आहे. ह्याच्यावर नक्कीच येत्या निवडणुकीत मतदान पेटीतनं नक्कीच उत्तर भेटेल.
काय तयारी केली तुम्ही अ, आपला उमेदवार निवड निवडणूकसाठी?
मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, आदेश आल्यापासनं आणि त्याच्या अगोदर आम्ही निवडणुकीचीच वाट पाहत होतो. आमचं बूथ लेवलला, पन्ना लेवलला, यादी लेवलला आणि परस्पर प्रत्येक मतदारांच्या दारोदारी जाण्यापर्यंत आमची सर्व नीती, सर्व गोष्ट चालू आहे. आम्ही आमची जी नीती आहे ते आम्ही उघडपणे सांगू शकत नाही, पण भारतीताई कांबडी किंवा इंडिया आघाडीचे सर्व उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
Okay, thank you sir.
धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.